नमस्कार, RNN news मराठीमध्ये आपले स्वागत आहे. बघा RNN news Marathi, रहा अपडेट, आवाज सर्वसामान्य माणसाचा, RNN news Marathi.
आमचे कोणीही काही वाकडे करू शकत नाही. गौळ येथील जुगार अड्डा चालकाचा सामाजिक कार्यकर्त्यांना दम, तर कारखाना मुळावा येथे अवैध वरली मटक्याचा महाउत्सव. खाकीची इज्जत वेशीला टांगून अवैध धंद्यांना प्रोत्साहन देणाऱ्या फोफाळी कारखाना वसंतनगर पोलीस स्टेशनच्या अंतर्गत येणाऱ्या गौळ येथे पंचकोशीतील नामचीन जुगार चालक यांनी आपले जुगार अड्डे गौळ येथील शेतात सुरू केले असून आजूबाजूच्या परिसरातील जुगारप्रेमी रात्री उशिरापर्यंत जुगार खेळण्यासाठी येथे येत असतात. लाखो रुपयाचा डाव भरविला जात असून स्थानिक 2 जणांसह पुसद परिसरातील पुसद येथील इतर 3 असे 6 जण मिळून जुगार अड्ड्याचे संचालक बनून जुगार अड्डा सिस्टमॅटिक पद्धतीने चालवित आहेत. तर त्यातील काही जण स्वयंघोषित लीडर, प्रशासन, पोलीस व छूटपूट नेते यांचे नियोजन करीत आहेत. तर गुंड प्रवृत्तीचे लोक आपल्या गुंड लपूट विवादित लोकांचे नियोजन करून काबिले तारीफ पद्धतीने जुगार अड्डे चालवित आहेत. आजूबाजूच्या परिसरातील गुंड प्रवृत्तीचे लोक दादा भाई सदर जुगार अड्ड्यावर खेळण्यासाठी येतात, तर बरेच जण यांच्याकडे अवैध शस्त्रही असतात. जुगार खेळण्याच्या कारणावरून वादविवाद होऊन कधीही शस्त्र निघतात, मारहाणीच्या घटना वाढत आहेत. त्यामुळे परिसरात वातावरण खराब होत असून सामाजिक कार्यकर्ते यांनी आवाज बुलंद केल्यास त्यांना धमकी, दादागिरी व गुंडागर्दीचा सामना करावा लागत असून जुगार अड्डा चालक आमचे कोणीही काहीही वाकडे करू शकत नाही असा दम देतो. प्रशासन आमच्या खिशात आहे असे बोलले जात असून कारखाना वसंतनगर पोलीस प्रशासनाने तर खाकीचे नाव बदनाम करून टाकले असून पोलीस स्टेशनच्या समोर पोलिसांच्या नाकावर टिचून अवैध वरली मटका चालविला जात असून मुळावा येथे गल्लोगल्लीमध्ये वरली मटका काउंटर सुरू आहेत. एकूण कारखाना वसंतनगर पोलीस स्टेशनच्या कार्यक्षेत्रात अवैध धंद्याने उपीत राज मांडले असून त्यांच्यावर कोणाचेही नियंत्रण नाही, कोणताही वरिष्ठ अधिकारी त्याची दखल घेत नाही व कारवाई केली जात नाही. त्यामुळे सामान्य नागरिक हवालदिल झाला असून सामाजिक कार्यकर्त्यांनी येत्या काही दिवसात उमरखेडचे उपविभागीय पोलीस अधिकारी यांच्या कार्यालयासमोर आमरण उपोषण करण्याचा निर्णय घेतला. उपोषण करण्याची तयारी सामाजिक कार्यकर्त्यांकडून दर्शविण्यात आली आहे. RNN news Marathi, कारखाना वसंतनगर.